नमस्कार. आपल्याला फोटोमध्ये आत्ता जो मुलगा दिसतोय त्याच्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. खरं तर ज्या ज्या लोकांनी व्हिडिओचं टायटल बघून या व्हिडिओवर क्लिक केला असेल त्यांना आता प्रश्न पडला असेल की नांगरे, तुमचे काही पर्सनल ग्रजेस आहेत का बांगलादेशींबद्दल? पण खरं सांगायचं तर माझे बांगलादेशी सोडा कोणाशीच, अगदी अंधभक्तांशी, सत्ताधाऱ्यांशी, त्यांच्या भक्त डुक्कर पिलावळीशी कुठल्याही प्रकारचे पर्सनल ग्रजेस नाही. माझं वैयक्तिक वैमनस्य कोणावरही नाही. मी ज्ञानेश्वरांचं पसायदान मांडणारा माणूस आहे. माझं या सगळ्या अवघे विश्वची माझे घरवाल्या धारणेमध्ये मी जगणारा माणूस आहे. मात्र जो माझ्या देशाचा शत्रू आहे किंबहुना जो माझ्या देशाचा संभाव्य शत्रू आहे आणि उघड तो माझ्या देशाला धोका आहे, हे जेव्हा मला माहीत असतं त्यावेळी मात्र मला त्याच्या विरोधात भूमिका घ्यावी लागते. आणि त्यामुळंच गेले कित्येक दिवस मी आतापर्यंत शेकडो वेळा एका गोष्टीचा पुनरुच्चार केला आहे की भारतीय मुसलमान आपल्याला खरा धोका नाहीत, आपल्याला धोका या पाकिस्तानी बाहेरच्या आणि बांगलादेशी मुसलमानांपासून हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पौड येथील नागेश्वर मंदिरामध्ये जो प्रकार झाला त्यात देखील हीच लोक इन्व्हॉल्व्ह होती. आणि आता हा जो मुलगा फोटोमध्ये दिसतोय याचं नाव आहे मोहम्मद बदरुद्दीन परका. परका परका तर तो आहेच, पण परका की बरका त्याचं काय तर नाव आहे. त्या मुलाने पाकिस्तानाच्या समर्थनार्थ काल त्याच्या व्हॉट्सअपवर स्टेटस टाकलं होतं. अर्थात त्याच्यानंतर त्याला असं रक्तबंबाळ आणि कपडे फाटेसपर्यंत मारणं बरोबर की चूक याच्यावरती आपण चर्चा करू शकतो, याच्यावरती अर्थात डिबेट्स होऊ शकतात. मात्र नंतर रत्नागिरीमध्ये त्याला पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आणि आता पोलिसांनी त्याच्यावर गुन्ह्याची नोंद केलेली आहे. तो पोलीस ठाण्यामध्ये आहे, त्याच्यावर जी काय आहे ती कारवाई होईल. मात्र या निमित्ताने पुन्हा एकदा मी त्याच गोष्टीचा पुनरुच्चार करतोय की आपल्याला आपल्या देशामध्ये अनधिकृतपणे बेकायदेशीरपणे राहत असलेल्या आणि आपल्या देशाला संभाव्य धोका असलेल्या या बांगलादेशींचं काहीतरी करावं लागेल, करावंच लागेल. यांना खरं तर बरेच राजकारणी आहेत जे यांना आश्रय देतात, अगदी सत्ताधारी पक्षातील सुद्धा जे आता हिंदुत्वाची दुकानदारी करतायत. बऱ्याच सत्ताधाऱ्यांनी यांना Aadhaar card, ration card, PAN card, voting card पासून बरंच काही काही अवेलेबल करून दिलेलं आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा हा सत्ताधाऱ्यांचा असतो, हे आपल्याला मान्य करावं लागेल. कारण जर का सत्ताधाऱ्यांच्या मनात असतं तर यांना झिरो इन करून सरकारी पातळीवरती बाहेर काढणं अवघड नाही. मात्र हे का होत नाहीये ह्याचाच मला प्रश्न पडलेला आहे. मात्र आता एक समाज म्हणून ही दुसरी तिसरी घटना आहे आपल्याला गेल्या पंधरवाड्यामध्ये समोर आलेली. त्यामुळे परत एकदा मी सांगू इच्छितो, बांगलादेशी नागरिकांपासून, बांगलादेशी घुसखोरांपासून आपल्याला सावध राहण्याची गरज आहे आणि लवकरात लवकर आपल्याला सामाजिक राजकीय कार्यकर्ते असतील, संघटना असतील, सरकार याच्यावरती कारवाई करेल की नाही याची अपेक्षा खरं तर कमीच आहे. सरकारला हिंदू मुस्लिम करण्यामध्ये जास्त रस दिसतोय. त्यामुळे मला वाटतं आपण सामाजिक स्तरावरती या बांगलादेशींवरती आता काहीतरी उपाययोजना करणं गरजेचं आहे. आपण सिस्टीमवरती, सरकारवरती प्रेशर टाकणं गरजेचं आहे की देश सुरक्षित हवा असेल तर छप्पन्न इंचाचा फक्त छाती असून चालत नाही, त्या छातीतला दम आता बांगलादेशींना दाखवावं लागेल, त्यांना देशातून बाहेर घालवावं लागेल. तुमच्या काय प्रतिक्रिया असतील मला कळवा. भेटूयात अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.